जळगावात कुंटणखान्यावर पोलिसांचा छापा, तीन महिलांची सुटका, पाच जण ताब्यात. खेडी परिसरात अवैध व्यवसाय उघड, शनीपेठ पोलिसांची धडक कारवाई. भरवस्तीत भाड्यानं घेतलेल्या घरात सुरू होता कुंटणखाना. जळगाव शहरातील खेडी परिसरात एका कॉलेजजवळ अवैधरित्या सुरू असलेल्या कुंटणखान्यावर शनीपेठ पोलिसांनी छापा टाकत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तिघा महिलांची सुटका करण्यात आली असून दोन गिराईक, व्यवसाय चालवणारे दाम्पत्य आणि एक महिला अशा पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. परिसरातील नागरिकांनी भरवस्तीत कुंटणखाना सुरू असल्याची तक्रार शनीपेठ पोलिसांकडे केली होती. या तक्रारीची गंभीर दखल घेत शनीपेठ पोलिसांनी तात्काळ खात्री करण्यासाठी डमी गिराईक पाठवलं. माहिती खरी ठरल्यावर पोलिसांनी तातडीनं छापा टाकला. या कारवाईत एक महिला व इतर दोघेजण मिळून स्वतःच्या फायद्यासाठी इतर महिलांकडून देहव्यापार करवून घेत असल्याचं उघड झालं. पोलिसांनी तातडीनं कुंटणखाना चालवणाऱ्या दाम्पत्यासह एक महिला व दोन गिराईक अशा पाच जणांना अटक केली आहे. सुटका करण्यात आलेल्या तीन महिलांची सुटका करण्यात आली आहे. दरम्यान हा व्यवसाय भरवस्तीत सुरू असल्यानं परिसरातील नागरिक त्रस्त झाले होते. त्यांनी पोलिसांकडे लेखी तक्रार केल्यानंतरच ही कारवाई झाली. या प्रकरणी शनीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.